छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
गाड्या वगैरे रेडी आहेत. आता आम्ही सर्व निघालोय बालाजी मित्रपरिवार.
जय शिवाजी.
हाय नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या पाठीमागे बघताय सगळ्यांची तयारी सुरू आहे शिवजयंतीची. म्हणजे आम्ही सर्व आता आम्ही बालाजी मित्रपरिवार आम्ही निघालो होतो शिवजयंतीसाठी. कळव्या नाक्यावर जी शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे तर तिला वंदन करण्यासाठी. तर सर्वांची बघा लगबग चालू आहे आणि मस्त गाड्या वगैरे रेडी केल्या आहेत. बघा सर्व आता रेडी होत आहेत, सर्वांच्या गाड्या वगैरे रेडी होत आहेत.
पाईप संपलेला होता पेट्रोल.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तर सर्व गाड्या वगैरे रेडी आहेत. आता आम्ही सर्व निघालोय बालाजी मित्रपरिवार महाराजांच्या प्रतिमेला वंदन करण्यासाठी. हे बघा आता आपल्या पाठीमागे ऑलमोस्ट सगळे रेडी झालेत, सर्व गाड्या रेडी आहेत, झेंडे लावून तयार आहेत सगळे शिवजयंतीला जाण्यासाठी. हे बघा आपली बालाजीचे सर्व मित्रपरिवार पण आपला रेडी आहे. हे बघा आणि सर्व तयार आहेत. आता कळव्या नाक्यावर जाऊन सर्वांनी आता आपल्याला शिवाजी महाराजांना मानवंदना द्यायची आहे आणि त्यासाठी हे सगळे तयार झालेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 हर.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा.
तुम्ही बघताय आता मस्त आपली रॅली चालू आहे, एक असा मस्त राऊंड चालू आहे आणि असंच फिरत फिरत आता पूर्ण कळवा फिरत फिरत आपण जाणार आहोत ते कळवा नाक्यावरती. त्या खारेगाव आता कळवा ईस्टला आहोत आपण, तिथून आता आपण जाणार आहोत कळव्या नाक्यावरती. हे बघा आपले सर्व मावळे रेडी आहेत.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा.
तर आता आम्ही पोचलोय कळव्या नाक्यावरती. आणि
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
आता आपण सर्व आलो तर कळव्या नाक्यावरती. ते पाठीमागे आहे शिवाजी महाराजांचे पुतळा, त्याला मानवंदना देण्यासाठी आता आपण सर्व आलो आहोत. आपले सर्व आता वरती गेलेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर हर. जय भवानी. प्रौढ प्रताप प्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय. हर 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 जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. अरे जय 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 भवानी. जय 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 शिवाजी.
आता महाराजांना मानवंदना देऊन सर्वांचं इथे चाय पाणी चालू आहे आणि चाय विथ नाश्ता चालू आहे.
आता पाणी दे जरा.
हे बघा, इथे सगळ्यांचा समोसा नाश्ता आणि चाय चालू आहे. सिटी समोसा कळवा नाक्यावरती.
अरे काका बाटली एक घ्या. पाणी पाणी हे पाणी कुणाला?
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आता आपले सर्व मावळे हे बघा पाठीमागे शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन परत आलोय आपण सर्व आणि सर्व आता परत येत आहेत, रिटर्न येत आहेत.
गौला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बालाजी परिवारातील युवा कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ सभासद यांनी एकत्रित मिळून शिवजयंती उत्सव आपल्याला जसं जमेल त्या पद्धतीने आपण साजरा केला आणि तो खरोखर उत्कृष्टरित्या साजरा करण्यात आलेला आहे. यावेळी जी आपली फेरी आपण काढली ती फेरी मला वाटतं पहिल्यांदाच आपल्या इथून निघालेली आहे. आणि साहजिकच या फेरीचा पहिला मान आपल्या बालाजीलाच मिळालेला आहे असं मला वाटतंय. यामध्ये सहभागी असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करून दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
दुसरी गोष्ट म्हणजे आज आपले बाबर साहेबांनी आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये अजूनपर्यंत जेवढे जेवढे आपले बालाजीचे कार्यक्रम झालेले आहेत त्याच्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामध्ये
खूप खूप धन्यवाद.
दुसरी गोष्ट, आजच्या कार्यक्रमात ज्यांनी अल्पोपहार आणि चहाची व्यवस्था केली त्यांच्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
तर ठीक आहे मित्रांनो, हा आपला शिवजयंतीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग असेच भेटू आपल्या चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 हर.